उरणमध्ये लव जिहाद, 22 वर्षीय तरुणीची क्रूर हत्या, अवयव कापून चेहरा आणि गुप्तांगावर जखमा. नवी मुंबईतील उरण शहरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. उरण पनवेल मार्गावरील एका 22 वर्षीय तरुणीची अतिशय क्रूर हत्या करण्यात आली. NI हायस्कूलच्या समोर राहणारी यशस्वी शिंदे, वय 22 वर्षे, हिची क्रूरतेने हत्या झाली. या घटनेमुळे उरण तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या तरुणीची हत्या झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. उरण शहरातील यशस्वी शिंदे या तरुणीची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या झाल्याची घटना उघडकीस आली. या घटनेसंदर्भात सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. यशस्वी शिंदे या तरुणीच्या हत्येची माहिती 27 जुलै पहाटेच्या सुमारास उरण पोलिसांना मिळाली. उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ अज्ञात स्थळी तिचे हात, अवयव कापून चेहरा आणि गुप्तांगावर जखमा केलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन या मुलीचा विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह ताब्यात घेऊन इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी यशस्वी शिंदे ही 2 दिवसांपासून बेपत्ता असल्याची माहिती दिली. याबाबत तिच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. तसेच उरण शहराजवळ तिचा मृतदेह आढळून आला असून आरोपी हा मुस्लिम असल्याचं म्हटलं जात आहे. आता तिचा मृतदेह इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये आहे. प्रेमसंबंधातून तिची हत्या झाली असावी असा संशय पोलिसांना आहे. हत्या करणाऱ्या आरोपीने यशस्वीच्या छातीवर आणि अंगावर चाकूने वार केल्याचं समजते. या मुलीच्या हत्येने सर्व उरणच्या तरुण तरुणी महिलांमध्ये संतापाचे वातावरण आहे. आमच्या मुलीची हत्या करणारा आरोपी हा एका विशिष्ट समाजातील असल्याचा आरोप यशस्वीच्या कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी आरोपीला लवकरात लवकर अटक करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.